नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर आज आहे धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी. रंग प्रेमाचा, रंग स्नेहाचा, रंग नात्यांचा, रंग बंधनाचा, रंग हर्षाचा, रंग उल्हासाचा, रंग नव्या उत्साहाचा. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. काल होती होळी, तर काल व्हिडिओ मी अपलोड नाही करू शकले, कारण सणासुदीचं ना पुरणपोळीचा स्वयंपाक, घरातलं सगळं आवरायचं, पूजापाठ करायचं, देवांघोळीला काढायचे, सगळं घर आपल्याला व्यवस्थित लागतं. सणासुदीचं भरपूर कामं असतात. तर व्हिडिओ माझ्याच्याने काही एडिट झालाच नाही आणि व्हिडिओ त्यामुळे मी काल अपलोड करू शकले नाही. सगळ्या माझ्या ताईंनी, मावशींनी, मैत्रिणींनी व्हिडिओची वाट पाहिली असेल तर सॉरी ताईंनो, मावशींनो, सगळ्यांना सॉरी, मी व्हिडिओ नाही अपलोड करू शकले काल. तर बऱ्याचशा ताई म्हणत असतात छाया रोज व्हिडिओ टाकत जा, पण ताईंनो कधी कधी असं सणासुदीला पण आणि थोडेफार तब्येत अपडाऊन होतच राहते ना कधी कधी, तर त्यामुळं मध्ये मध्ये माझा व्हिडिओ नाही येते. एवढ्यात आपले भरपूर व्हिडिओचे खाडे झालेत. तर इथून पुढं मी व्यवस्थित कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर हा व्हिडिओ कालचा आहे, होळीच्या दिवशीचा. तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आमचा होळीच्या दिवशीचा दिवस कसा गेला, होळी कशी आम्ही साजरी केली, हाच व्हिडिओ मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर कम्युनिटीच्या माध्यमातून मी तुम्हाला होळीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. तर होळीच्या दिवशी मी सकाळी 5 वाजता उठले, बाहेर आले, सगळं झाडून झुडून घेतलं. झाडून घेतलं की मी घरामध्ये गेले, आंघोळ करून बाहेर आले आणि पाण्याचा सडा मारला दारामध्ये. आणि सकाळ संध्याकाळ मी असे 4-5 दिवे लावत असते ना उंबरठ्यामध्ये, तुळशीला, शमीच्या झाडाजवळ, तर ते दिवे लावून घेतले. म्हणलं सूर्य वरती येऊपर्यंत एखादा तास का होईना ते दिवे तेवत राहतात. दारामध्ये दिवा तेवत ठेवल्याने, दिवा जाळल्याने खूप चांगलं असतं. तर सकाळ संध्याकाळ मी असे दिवे लावते. दिवे लावले, त्यानंतर उंबरठा पुसून घ्यावा म्हणलं. तर रात्रभर आपला दरवाजा तर लावलेला असतो, पण घराच्या बाहेर उंबरठ्यापर्यंत निगेटिव्हिटी जी असते ना, तर सकाळ सकाळ आपण असं पाणी छिडकून थोडंसं उंबरठा पुसून घ्यायचा, दारामध्ये पाण्याचा सडा मारायचा. त्याने काय होतं, जी काही निगेटिव्हिटी असते ना ती संपून जाते. त्यामुळं उंबरठा सकाळ सकाळ थोडंसं पाणी मारून पुसून घेत जायचा. गंगाजल जर असेल ना तर पाण्यामध्ये मिक्स करून तेही तुम्ही छिडकू शकता, ते तर खूपच चांगलं. तर मी तर गंगाजल भरपूर आणून ठेवलेलं असं देवाला जात असते ना मी, एखादी असं बाटली, छोटंसं ड्रम मी आणून ठेवते. एक तांबर पाण्यामध्ये छोटंसं झाकण टाकायचं पाण्याचं आणि मग ते गंगाजल थोडंसं त्या पाण्यामध्ये मिक्स केलं की सगळं पाणीच आपलं गंगाजलासारखं होऊन जातं. तर ते पाणी मी असं छिडकते, पुसून काढला दरवाजा. आणि हे पहा आता मस्त दिवा लावलाय. आणि दिव्याच्या वरती आता तो कापूर असतो ना, तर कधी मी कापूर ठेवते तर कधी पाणी टाकून त्याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल पण टाकत असते. पाठीमागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं, इसेन्शियल ऑइल टाकलं होतं पाण्यामध्ये, मी वरती असते पाणी गरम झालं जातं आणि छान वास येतो त्या तेलाचा. तर तुम्ही बघू शकता आता मी कापूर ठेवला आहे, तर कापूर पण इतका छान जळतो आणि त्याच्यामध्ये खूप छान वास सुटतो. आणि आजकाल तर इलेक्ट्रिक पण ते कापूरदानी मिळते पहा, लाईटीच्या प्लगला लावतात आणि त्याच्यावरती ते कापूर ठेवतात, म्हणजे ते कापूर जळतं. तर ते काहीच आणायची गरज नाही आहे. आपल्या ह्या नॅचरली मातीच्या जे दिवा लावायचं ना त्याच्यामध्ये आपण दिवा लावतो आणि दिवा लावल्याने पण ते खूप भारी वाटतं. आणि त्याच्यावरती कापूर ठेवला की तो कापूर असा मस्त त्याच्या गरमीने जळत राहतो. तर 2 in 1 कामं पण होतात आणि दिसायला पण ते खूप छान वाटतं. तर हे मी मातीचे 2 दिवे आणलेत, एक तुळशीजवळ ठेवला आहे आणि एक इथं ठेवलं आहे उंबरठ्याच्या उजव्या बाजूला, म्हणजे दरवाजाच्या उजव्या बाजूला आणि एक घरामध्ये. तर असं बऱ्याचशा ताई विचारत होत्या की ताई छाया तू कुठून घेतलं? तर मातीचे जे आहेत ना दिवा लावायचं ते मी मातीच्या भांड्याच्या दुकानातून घेतलेत आणि घरातलं एक आहे ना ते सिरॅमिकचं आहे, म्हणजे चिनी मातीचं, तर ते मी ऑनलाईन मागवलं होतं. तर दोन्हीच्या पण मी लिंक पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण दिल्या होत्या आणि ह्या व्हिडिओमध्ये पण देईन, कारण भरपूर ताईंनी विचारलं आहे ना त्यामुळं. तर तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता आणि मातीच्या भांड्याच्या दुकानातून जाऊन तिथून पण घेऊ शकता. तर आणि इसेन्शियल ऑइल आपल्याला ऑनलाईन पण मिळतं, तर त्याचे सेट पण मिळतात, सिंगल बाटली पण मिळते, तेही तुम्ही मागू शकता. तर आपल्या हाताने आपलं घर जर असं सजवलं ना किती छान वाटतं, त्यात एक वेगळाच आनंद वाटतो. आणि ज्याचं घर साफसुथरं स्वच्छ असतं ना त्याच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी टिकून राहते, म्हणजेच देवांचा वास राहतो त्या घरामध्ये. तर घर असं साफसुथरं स्वच्छ ठेवायला मला आवडतं, त्यामुळं मी असं करत असते. तर आज पौर्णिमा पण आहे आणि होळी पण आहे, तर म्हणलं उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. आणि पहिल्या काळामध्ये आपल्या बऱ्याचशा ताई मावशी आहेत ना त्यांना माहीत असेल की एखादी बाई घरामध्ये बाळातीन झाली ना तर काय पहिला आपल्या आजी आई काय करायच्या, चुलीमधून राख घ्यायच्या आणि उंबरठ्याजवळ असं त्या राखाची रांगोळी काढायच्या, म्हणजे एक लाईन वडायच्या राखीने पहा. म्हणजे त्यांनी काय व्हायचं, मी विचारलं ना माझ्या आईला आजीला, तर त्या बोलल्या की बाहेरची जी निगेटिव्हिटी असते, बाहेरचं जे काय असतं ना ते घराच्या आतमध्ये प्रवेश करत नाही. असं उंबरठ्याला ना आपण असं थोडीशी रांगोळी काढली ना, रांगोळीसुद्धा खूप शुभ असते, तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये काही प्रवेश करत नाही. आणि असं शुक्रवारी, गुरुवारी, सणावाराला, अमावस्या पौर्णिमेला आपण असं हळदीने आपला उंबरठा सारून घ्यायचं. आपलं जास्त नाही तुम्हाला जास्त वेळ देता आला तरी पण थोडीशी हळद कालवायची आणि त्यांनी थोडंसं असं उंबरठा सारून घ्यायचा, घाई गडबडीमध्ये का होईना थोडंसं. आणि नाहीच वेळ मिळाला तर आपण सकाळ संध्याकाळ तर झाडू मारतच असतो. झाडू मारल्यानंतर गंगाजल थोडंसं उंबरठ्यामध्ये छिडकायचं, तरी पण बाहेरचं काही आहे ना ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता सूर्यदेव पण वरती यायला लागले जरा जरा. आणि हे पा पक्ष्यांची दिवसभर चिवचिवाट चालू राहतो बरं का माझ्या घराच्या आसपास. असं वाटायला लावलेत ना मी चारा पाणी ठेवायला त्यांना, चारा पाणी खातात मस्त, दिवसभर चिवचिव करत राहतात.
झालं असतं.
तर हळदीचं लेपन झालं, त्यानंतर मी एकदा घरामध्ये गेले, म्हणलं सगळ्यांना चहा पाणी करावा, कारण बराच वेळ झाला मी बाहेरच होते ना, त्यामुळं मी सगळ्यांना एकदा चहा पाणी करून दिलं आणि पुन्हा बाहेर आले. तर सणावाराचं असं मोठी रांगोळी काढायची म्हणलं ना बराच वेळ लागतो आणि सकाळ सकाळ रांगोळी काढली ना अशी दिवसभर ती दारामध्ये राहते ना, छान वाटतं. आणि सकाळचं मला नाश्ता पाणी झाल्यानंतर जेवण पण बनवायचं होतं रांगोळी वगैरे काढून झाल्यावर. त्यानंतर संध्याकाळचं पुरणपोळीला पण लवकरच लागणार होते, कारण संध्याकाळचं आपल्याला होळी दहनाच्या वेळेस पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो ना, तर पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, संध्याकाळी होळी दहन करायचं, मग रांगोळी काढायला वेळच नसता मिळाला. त्यामुळं म्हणलं सकाळ सकाळ रांगोळी काढून घ्यावा एकदा, म्हणजे बाकीच्या कामाला आपण मोकळे. तर असं सणवार असलं ना मला आदल्या दिवशीच रात्रीचं भरपूर तयारी करून ठेवावं लागती. जसं की आता रोजच आपण संध्याकाळचं किचन आवरून ठेवतोच. जसं की मला आता सकाळी सकाळी उठल्यानंतर हळदीचं लेपन करायचे, रांगोळी काढायची ना, तर एका ताटामध्ये मी रांगोळी, हळदीच्या लेपनसाठी एका वाटीमध्ये हळद काढून ठेवते, हळदी कुंकवाचं काढून ठेवते, फुलवाती, कापूर, धूप, गंगाजल मिक्स केलेलं एक ग्लासभर पाणी. आणि आपल्याला पुरणपोळी करायची ना तर पुरणपोळीचं डाळ, गूळ, विलायची, सुंठ जे काही लागते ना आपल्याला ते मी आदल्या दिवशीच रात्रीचं तयारी करून ठेवते. देवपूजा करायची तर देवपूजा आपण सणवार असलं ना खूप छान अशी देवपूजा करतो, मस्त मंदिर सजवतो. तसं तर आपण देवांना रोजच आंघोळ घालून त्यांना स्थान देऊन मस्त देवपूजा करतो, पण सणवार म्हणलं की थोडंसं विशेष असावं वाटतं आपल्याला. तर आदल्या दिवशीच मी काय करते, ताट, तांबे, समया, दिवे सगळं मी आदल्या दिवशीच उजळून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी सणाच्या दिवशी सोपं पडतं. तर रांगोळी वगैरे झालं सगळं आणि त्यानंतर म्हणलं आता देवपूजेला बसायचं आहे, तर फुलं काढून आणावा. तर खालचे फुलं मी जास्वंदीचे सगळे तोडले आणि आता गुलाबाला इतके फुलं आले होते ना वरती, म्हणलं ते तोडून घ्यावा. एजेड झाले आणि ते काहीच कामाचे राहत नाही, त्याचा कलर असा उन्हाने थोडा फेंट होतो, त्यामुळं सगळे मी काढून घेतले, कारण भरपूर कळ्या आलेल्या आहेत ना गुलाबाला, आता त्या उमलत्यानंच 1-2 दिवसात. तर उमललेले फुलं मी तोडून घेतले, जास्वंदीचे काढले, बरेचसे फुलं झाले होते. आणि हे पा फौजी साहेबांचं काय काम चाललंय आता, ज्या बादल्या आहेत ना आपल्या कलरच्या बादल्या, त्याच्यामध्ये झाडं लावलेत ना, तर बऱ्याचशा ताई मावशी बोलल्या की त्याला कलर मारा, म्हणजे एकसारख्या कुंड्या छान वाटतील. तर फौजी साहेबांचं काम तेच चालू आहे आता, ते असं कलर मारतात कुंड्यांना. आणि आपल्या गुलाबांना तुम्ही बघू शकता किती फुलं आलेली आहेत. तर सगळे फुलं ठेवून काही अर्थ नाही, जास्त जर फुलं ठेवले झाडाला दुसरे फुलं पटकन येत नाही किंवा ते फुटले जात नाही झाडं, त्यामुळं म्हणलं बाकीचे फुलं तोडून घ्यावा आणि झाडाला एक एक दोन दोन फुलं ठेवा फक्त. तर बाकीचे फुलं सगळे मी काढून घेतले आणि जे उमलायला लागलेत ना तेच ठेवले फक्त झाडाला. किती छान फुले तुम्ही बघू शकता, एकदम मस्त तेजदार आहे असं.
तर नागवेलीच्या वेलाचे पानं पण काढून घेतले मी कलशासाठी आणि फुलं पण तोडले. तुम्ही बघू शकता किती फुलं निघलेत गुलाबाचे, लाल फुलं, पिवळे फुलं आणि जास्वंदीचे. तर फौजी साहेब मला विचारत होते इतके फुलं कुठून काढले, म्हणलं खालच्या गार्डनमधले काही आहेत आणि वरच्या गार्डनमधले काही आहेत. तर आता फुलं तोडून झाले आणि देव काढले मी आंघोळीला, म्हणजे आज देव उजळायलाच काढलेत मी. म्हणलं उजळावा सगळे देव, कारण 15 दिवसातून एकदाच उजळवते ना मी, 15 दिवस होत आले होते. आणि मंदिरामधले सगळे कपडे बदलले, तुम्ही बघू शकता. ह्यावेळेस मी सगळे पिवळेच कपडे अंथरलेत खाली मंदिरामध्ये. तर कधी लाल पिवळं, कधी पिवळं, तर असं कधी वेगवेगळे कपडे टाकते मी मंदिरामध्ये, छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. आणि त्यातले त्यात पिवळा कलर जर टाकला ना मंदिरामध्ये, अजूनच उठून दिसतं आपलं मंदिर. तर सगळे देव उजळवले मी, तुम्ही बघू शकता. आणि उजळून मस्त फॅन खाली सुकायला ठेवलेत किचन वाट्यावरच इथं. तर ताट, तांबे, समया, दिवे सगळं मी आदल्या दिवशीच उजळून ठेवलं होतं. आणि सकाळ सकाळ मग मंदिरामधले देव पण मी उजळून घेतलेत आणि एका ठिकाणी सगळे इथं किचन वाटेवरच ठेवलेत फॅनखाली सुकायला. म्हणजे देवपूजेच्या वेळेस सगळं आपल्याला एकत्र मिळून जातं, त्यामुळं मी ताट दिवे सगळं इथंच ठेवले. आता मी म्हणजे देव तर उजळून झालेत, बाकीचे भांडे पण उजळलेले आहेत आणि मंदिरामध्ये कपडे पण बदलून घेतलेत. आता देवांची मांडणी करते आणि देवपूजा करून घेते पटपट, म्हणजे स्वयंपाकाला लागता येईल मला. आता देवांची मांडणी करताना नाही दाखवलं मी तुम्हाला, कारण ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, अजून मोठा झाला असता, त्यामुळं म्हणलं डायरेक्ट मांडणी केलेलीच दाखवा आता. तर आपण मंदिरामध्ये आज पिवळे कपडे अंथरलेत ना, तर मंदिर आहे ना असं एकदम लख प्रकाशाने उजळून गेल्यासारखं झालंय, तुम्ही बघू शकता, इतकं छान वाटतंय ना. तर ताईंनो, असं सणवार असलं ना आपल्यावर पहा किती प्रेशर येतो. आता मला दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, पुरणपोळीला सगळ्यात जास्त वेळ लागतो ना, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, सण व्यवस्थित साजरा झाला पाहिजे, सगळं घरातलं काम आवरलं पाहिजे, खूप असं आपल्याला दबाव आल्यासारखं होतं. तर मला पण होतं, पण मी थोडंसं अशी आधीच तयारी करून ठेवते ना, त्यामुळे सगळं व्यवस्थित झालं जातं. तर मला फौजी साहेबसुद्धा नेहमी ओरडतात की तुला कामाचा एवढा लोड येतोय, मुलं जातात कॉलेजला, मी जातो ड्युटीवर, राजू जातो कामाला, आणि मग तू घरी एकटीच राहतीन, बाकीच्या कामाचा सगळा लोड तुझ्यावर येतो, मग तू एखादी हेल्पर बाई का नाही कामाला ठेवून घेत, तुला फरची, भांडे, कपडे सगळं ती करून देत जाईन, मग बाकीचं तू केलं तरी पण चालेल, पण मला नाही आवडत ते असं बाई कामाला लावायला. कारण कसं आहे ना, आपण जर काम म्हणून जर काम केलं ना तर ते बोर वाटतं. रोजचंच भांडे, रोजचेच कपडे, रोजचंच स्वयंपाक, रोजचंच घरातलं असं जर म्हणलं ना आपण तर आपल्याला ते बोर वाटतं. पण ते आपली आवड म्हणून जर आपण आनंदाने केलं ना तर आपल्याला अजिबात कंटाळा येत नाही. आणि माझं तसंच आहे, मी आवड म्हणून करते आणि माझ्या घराचा एक एक कानाकोपरा माझ्या हाताने सजवण्याचा प्रयत्न करते मी. तर कसं आहे ना, घराला घरपण द्यायचं काम आपल्या बाईचं असतं, एका स्त्रीच्याच हातामध्ये असतं. त्यामुळे मी माझ्या घराला कसं घरपण देता येईल ना तोच प्रयत्न करत असते नेहमी. तर असं आहे आयुष्य कसं असावं अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. उदाहरणार्थ आपल्या दारामध्ये आपण रांगोळी काढतो, खूप छान रांगोळी काढतो. गेटच्या बाहेर पण मी कधी कधी काढत असते आणि आतमध्ये तर काढतेच रोज. तर आपण रांगोळी काढतो, आपल्याला माहिती आहे की आता ती कधीतरी पुसलीच जाणार आहे. आणि माझ्या दारामध्ये तर कितीतरी वेळा पुसते. आमचा डॉगी डॉन आहे ना, पांढरं कुत्रं, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर ते आलं ना लाड घालत बसतं, लाड घालायला लागलं की ते रांगोळीवर असं लोळण घेतं आणि माझी सगळी रांगोळी पुसून काढतं. तर ती दारातली रांगोळी कधी ना कधी पुसणारच आहे हे आपल्याला माहीत असून पण आपण रांगोळी काढतो ना. तर आयुष्य पण माणसाने तसंच जगावं, बोर कधीच नाही व्हायचं. सूर्यसुद्धा उगला ना तर त्याला एक कधीतरी संध्याकाळी मावळायला जायचंच आहे, पण तो कंटाळा करतो का आज मला कंटाळा आलाय बाबा, आता मी नाही उगत दुसऱ्या दिवशी. तर सूर्यसुद्धा कंटाळा करत नाही, त्याचं काम तो नित्यनियमाने करत राहतो, मावळायला जातो, पुन्हा उगवतो, पुन्हा मावळायला जातो. तर आपण आयुष्यसुद्धा तसंच जगायचं असतं, रोज तेच तेच काम आहे म्हणून बोर कधीच नाही व्हायचं. आता आपण जन्माला आलो तर जन्माला आल्यानंतर एक ना एक दिवस तर सगळ्यांना मरायचंच आहे, कोणालाच चुकलेलं नाही ते. तरी पण आपण जगणं काही सोडून देतो का? जगतोच ना. तर हा देह दिलाय ना आपल्याला देवांनी, त्याचा चांगल्यात चांगला उपयोग कसा करायचा आहे ते आपल्या हातामध्ये. चांगले कर्म करायचे, चांगले कामं करायची, तेवढेच आपण पुण्य घेऊन जाणार आहेत. बाकी काही नाही येत आपल्याबरोबर, एकीतभर जागासुद्धा येत नाही. जसं की बघा आता दूध जर आपण तापवलं ना तर ते संध्याकाळी पुन्हा जर तापवलं नाही ना तर ते नासून जातं. आणि दुधाचं जर आपण दही लावलं तर ते सकाळी जर लावलं तर संध्याकाळपर्यंत छान होतं. आणि ते आपण जर खाल्लं नाही, त्याचा वापर नाही केला तर ते काय होतं, त्याच्यामध्ये आंबटपणा जास्त येऊन जातो, जास्त आंबट होतं, ते खाण्यासारखं सुद्धा राहत नाही दुसऱ्या दिवशी. तर असं आहे, जास्त वेळ जर ते दही तसंच जर ठेवलं तर ते खराबच होणार आहे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं देवाने आपल्याला हा देह दिलाय ना तर काहीतरी चांगल्या कामासाठीच दिलेला आहे. पण मनुष्याच्या हातामध्ये असतंय की ह्या देहाचा सदुपयोग करायचा की दुरुपयोग करायचा, हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. तर असं हे आयुष्य अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. हेच शब्द मी आठवून आठवून मी माझं आयुष्य जगत असते. खरंच जगायला खूप आनंद वाटतो. तर म्हणतात ना की अंत ही आरंभ है, इच्छा ही लालच है, समझ ही ज्ञान है, अपेक्षा ही दुःख है आणि एकांत ही सुख है. तर मोठे मोठे ऋषीमुनी जे होऊन गेलेत ना ते एकांतातच मोठाले ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत. एकांतात त्यांनी तप केलं, तपश्चर्या केली.
साधना केली. तर असं आहे. तर मला पण असं कोणी इकडं बायका फिरायला येतात ना भरपूर, तर भरपूर ताई बोलतात की तुला बोर नाही होत का घरामध्ये, आसपास घरं नाही, तू एकटीच असते. तर मी कधीच बोर होत नाही. मला म्हणजे घरातलं माझं काम मी एवढं आनंदाने करते ना, तर मला असं मी कधीच होत नाही मी बोर झाले म्हणून. मला वेळच पुरत नाही. सकाळी दिवस उगवला ना तर संध्याकाळ कशी होती ना मला कळतच नाही. एवढी मी बिझी राहते माझ्याच नादामध्ये. माझं घरातलं काम भलं, मी भली, माझं परिवार भलं. त्यामुळं मी कधीच बोर होत नाही. फक्त हातपाय चालू ठेवायचे. थोडं वाटलं ना आता थकल्यासारखं झालंय बाबा, थोडासा आराम करायचा, 5-10 मिनटं बसायचं, पुन्हा कामाला लागायचं. तर आता मी पोळ्याचा स्वयंपाक करते ना, तर मोठा मुलगा आला तर म्हणला तुला पूजा पण करायची आता बाहेर होळीची, मी तुला पापड्या तळू लागतो आणि तू पोळ्या कर तोपर्यंत, म्हणजे पटकन होऊन जाईल. बाकीचं आमटी भात गुळवणी सगळं झालं होतं. तर असं घरातले मला मदत करतात. म्हणजे मी इतकी स्फूर्तीने घरामध्ये काम करते, एवढे आनंदात राहते ना. घरामधले मला आनंदी ठेवण्याचा कुठलाही क्षण ते वाया घालवत नाही, मला ते आनंदीच ठेवण्याचा प्रयत्न करतात सगळे.
तर स्वयंपाक झाला. मी
घरातल्या देवांना एक ताट बनवलं नैवेद्याचं आणि होळीला पण नैवेद्याचं ताट बनवलं आणि बाहेर आले. तोपर्यंत फौजी साहेबांनी, राजूनी गवऱ्या सगळे लाकडं वगैरे काय ते लागतंय ते सगळं गोळा करून एका जागेवर ठेवलं होतं. मी बाहेर आले, म्हणलं थोडीशी रांगोळी काढते आणि रांगोळी काढून मग आपण होळी पेटवू. तर आकाश गेलेला आहे क्लासला, आकाश नव्हता. मग राजू, फौजी साहेब आणि सागरच होते आणि मी आणि जावेचा मुलगा गावाकडून आलेला आहे ना, तर तोच शूट घेत होता आज. आणि हे पाहता फौजी साहेबांनी ते बोलले की आम्ही होळी तोपर्यंत रचतोय ना तोपर्यंत तू बाकीचे दिवे लावून घे, कारण आताच प्रदोष काळ झालाय ना, तर तुळशीला दिवा, दारामध्ये दिवा लावायचे राहिले होते. म्हणलं मी ते दिवे लावून घेते आणि मग आपण होळी पेटवू.
तर मंडळी, आपला प्रत्येक सण मी जुन्या परंपरेने साजरा करण्याचा प्रयत्न करते ना, तर माझ्या घरातले सगळेच खूप आनंदाने सण साजरा करतात. तर तसं पण रोज संध्याकाळचं सकाळचं आहे ना माझी दिवाळीच असती. संध्याकाळचं 5 दिवे, सकाळी 5 दिवे मी असं दारासमोर लावते ना. तुळशीला, शमीच्या झाडाजवळ, उंबरठ्याजवळ 2 दिवे, खिडकीमध्ये दिवा, असे 5 दिवे राहतात. आणि आपल्या नागवेलीच्या झाडाजवळ मी संध्याकाळी दिवा लावते. तर असं सकाळ संध्याकाळ माझी दिवाळीच असते. तर भरपूर ताई इंस्टाग्रामला विचारतात, ताई तुम्ही एवढे दिवे का लावता बरं सकाळ संध्याकाळ? तर कसं आहे ना, आपण प्रत्येक दिवस हा आनंदानेच आणि प्रत्येक दिवस हा दिवाळी म्हणूनच जर साजरा केला ना, तर आयुष्यात आपण कधीच बोर होणार नाही. तर हेच आयुष्य आहे. सुख दुःख हे येतच राहतं आपल्या आयुष्यामध्ये, पण त्यालाही सामोरं जाऊन आपण पुढं चालायचं असतं. तर असं आहे, दुःख काय बसून राहत नाही. दुःख गेलं की सुख येतच आणि सुख पण कधीच बसून राहत नाही बरं का. सुख पण जातं आणि दुःख पण येत असतं. तर असं आहे, सुखदुःखाचं चक्र हे चालूच राहतं. तर त्यालाही आपण तोंड द्यायचं आणि चालत राहायचं. तर यालाच आयुष्य म्हणतात. तर देवाने आपल्याला जन्माला घातलंय, आपल्याला काही सोन्याच्या गादीवर बसून ठेवायला नाही जन्म घातलेला. पहिल्या जन्माचे काय ते पाप असतील ते भोगण्यासाठी आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला असतोय, सुख भोगण्यासाठी नसतो मिळालेला.
तर जे साधू लोक
लोक मोठमोठाले महात्मा असतात ना, ते इतकी तपस्या करतात नाही की इतकी तपश्चर्या करतात मोठाल्या वनामध्ये जाऊन, जंगलामध्ये जाऊन, तर ते मोक्षाची प्राप्तीसाठी ते तपस्या करत असतात, मोक्ष मिळवण्यासाठी. मोक्ष म्हणजे जन्म मृत्यूच्या ह्या जाळ्यातून मुक्त होण्यासाठी. तर मनुष्य जीवन म्हणजे भोग भोगण्यासाठी झालेला असतो मंडळी. तर आपण म्हणतो की आता हा खूप श्रीमंत आहे, तो खूप श्रीमंत आहे, अंबानीकडं खूप पैसे येतं. तर त्यांना जाऊन विचारा तुम्हाला रात्रभर झोप आहे का? तर जे पैसेवाले असतात ना त्यांना रात्रभर झोपा येत नाही. तर एवढ्या त्यांच्यामध्ये डोक्यामध्ये काय काय चालू राहतं. त्यामुळं आपण जे आहेत ना ज्या जागेवर, त्या जागेवर व्यवस्थित आहेत. देवाने जे दिले ते व्यवस्थित दिलेलं असतं. आणि स्ट्रगल करणं हे प्रत्येकाच्याच नशिबात असते. स्ट्रगलशिवाय आपल्याला त्याचं महत्त्व पण कळत नाही. स्ट्रगल करून ज्यांनी जे मिळवलेलं असतं ना त्याला त्याचं महत्त्व असतं. त्यामुळं जेवढं आहे तेवढ्याच्यात समाधानी राहायचं. तर हे पहा, मी आता होळीची पूजा करून घेतोय. तर छोट्याशा आयुष्यामध्ये मी भरपूर उतार चढाव पाहिलेले आहेत. जे अनुभवले ते मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि भरपूर अशा कमेंट असतात ना, तर त्या कमेंटच्या रिलेटेड पण मी बोलण्याचा प्रयत्न करत असते. तर हे पहा, आता मी होळीची पूजा करून घेतोय.
तिकून टाकला काय कापूर दाद्या?
माती इकडं.
होळी पेटली, आता उन्हाळा चालू झाला बरं पोरांनो. आपण पेटत ती नाही होय?
आता मी पाण्याची चिडे घालते.
हां,
तुम्ही काय
याला उचल राहतो.
नारळ घ्या. ओके.
काय मस्त पेटली ना होळी. चल फोडू नारळ आता लगेच लगेच नारळ फोडू. पाया पड.
हा, त्यात पाणी नका टाकू बरं का,
नाही
दगडाव गेलं डायरेक्ट.
खतरनाक नारळ आहे राव. हे हे ना पोरांनो पाया पडा.
दादा पाया पड.
चला मारा येडे, चला सगळे. हा <laughs> चालू आहे, चालू येडे मारा.
होळी रे होळी.
पुरणाची पोळी.
तर माझा पुतण्या म्हणजे माझ्या जावेचा मुलगा किरण, तुम्ही बऱ्याच वेळा आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं पण असेल त्याला. तर कालपासून तो पण आलेला होता ना, तर होळीच्या सणाला तो इथंच होता. तर म्हणला मला सध्या काही कुठली ऑर्डर नाही आहे, तर आज दिवसभराचा व्हिडिओ मी शूट घेतो म्हणला. तर हा व्हिडिओ होळीचा त्यांनी शूट घेतला आहे. आमचे फोटो पण खूप छान काढले त्यांनी. आणि मी आता होळीला ते खोबरं घालतात ना होळीमध्ये, तर खोबरं टाकायला आले होते. तर हे पहा, हा किरण आहे, फौजी साहेब त्याचं शूट घेते थोडंसं. तर किरण आता छान लग्नाच्या ऑर्डर, फोटोशूटचं ऑर्डर घ्यायला लागला आहे. तर होळीचा सण आम्ही अशा प्रकारे साजरा केला मस्त. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.